आषाढी एकादशी निमित्ताने उन्नती विद्यालयामध्ये दिंडी तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. उन्नती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथे आषाढी एकादशी निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत दिंडी काढून वारकरी संप्रदायाचं दर्शन घडवत पर्यावरण जनजागृतीचा संदेश दिलाय. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र पितृभक्त सर, प्रमुख अतिथी संतोष कथार, किशोर क्षीरसागर, कुणाल जाधव, अमोल पवार, Birari madam, Musale madam, Lale madam, Kangare madam, Ganesh Musale, Yogesh Dhakane, Bapu Kothawade आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव आदी संतांच्या वेशात सादरीकरण करत गावातून भव्य दिंडी काढली. दिंडीच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण, वृक्ष लागवड, जनजागृती संबंधी संदेश दिलाय. यावेळी विद्यालयात विठ्ठल रुक्मिणी आधारित सुंदर नृत्य सादरीकरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या चित्रकृतींचं प्रदर्शनही भरवण्यात आलं. हे प्रदर्शन विठ्ठल रखुमाई या विषयावर आधारित होतं. काही विद्यार्थ्यांनी भक्तिपर गीते सादर केली तर शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांसोबत फुगडी खेळत हा आनंद उत्सव साजरा केला. कार्यक्रमाच्या सांगतेला मुख्याध्यापक पितृभक्त सर यांनी आषाढी एकादशीचं महत्त्व सांगत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं योगदान लाभलं. Star twenty four fast न्यूजसाठी किशोर क्षीरसागर, तळेगाव दिंडोरी.